नमस्कार मित्रांनो, The Organic Agro आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मागं एक व्हिडिओ केलेला होता की आपल्या राजहंसची मादी अंड्यांवरती आलेली आहे आणि तिने अंडे घालायला सुरुवात केलेली आहे. तर त्याच्यानंतर आपला हा व्हिडिओ आहे पुढचा की मादी आता ते अंडे घेऊन सगळे बसलेले आहे बघा. ती पद्धतशीर खुडूक झालेली आहे व्यवस्थित. जे काय आपल्याला तिने अंडे घातलेले होते आपल्याकडं, ते सगळे अंडे आपण त्याच्या खाली ठेवलेले आहेत. एक टोटल 6 अंडे आपल्याकडं ह्या फिमेलने घातलेले आहेत. एक अंडं त्याच्यातलं खराब झालं, ॲक्च्युली थोडंसं ते टचलं होतं जरा, त्याच्यामुळं ते काय अंडं आपण ठेवू शकलो नाही. तर एकदम शांत स्वभावाचा हा पक्षी आहे मित्रांनो. पण ज्यावेळेस मादी ही अंडे घालत असते आणि ते अंडे उगवायला बसलेले असते तर त्यावेळेस हा पक्षी जरा ॲग्रेसिव्ह होत असतो. नर तर हा नेहमीच ॲग्रेसिव्ह असतो, जवळ त्याच्या कोणी गेलं की ते अंगावरतीच येत असतो. पण फिमेल थोडीशी शांत स्वभावाची असते, परंतु ज्यावेळेस ती आपले अंडे घेऊन बसलेली असते किंवा तिच्यासोबत ज्यावेळेस तिची पिल्लं असतात त्यावेळेस ती थोडी ॲग्रेसिव्ह झालेली असते. तरी पण आपण एक प्रयत्न करू, तुम्हाला त्याच्या खालचं अंडं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. कशी घेऊन बसली बघा, पूर्णपणे सगळं झाकून घेतलेलं आहे. कसं आहे, थोडंसं त्याला हात लावायचं म्हटलं की जरा भीती वाटते, कारण एक जोरात प्रकारचे हे पक्षी चावत असतात. तरी त्याच्यातनं आपण एक प्रयत्न करूयात. मी आता अंडं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो याच्या खालचा. हे पहा मित्रांनो, हे पहा कसे अंडे पूर्णपणे स्वतःच्या खाली घेऊन बसलेले आहे. छान असं मोठ्या साईजमध्ये अंडा असते हिचं, एकदम व्यवस्थित. आणि हे पहा मित्रांनो, हे अशा प्रकारे जोरात चावत असतात हे पक्षी, अजिबात जवळ कोणाला येऊ देत नाहीत किंवा हातही लावून देत नसतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आणि चॅनलला आपल्या लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण व्हिडिओ तयार करण्यासाठी अशी मेहनत घेत असतो तुमच्यासाठी. तर धन्यवाद मित्रांनो.